ओम शांती. तेवीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. या मुरलीचं नाव आहे वरदात्याला खुश करण्याची सहज विधि. आज वरदाता बाप आपल्या वरदानी मुलांना पाहत आहेत. सगळेच मुलं वरदानी आहेत, पण नंबरवार. बाबा सगळ्यांनाच भरपूर करतात, कारण बाबांजवळ अखूट खजाने आहेत. काही मुलं सर्व वरदानांनी संपन्न बनतात, काही आपल्या शक्तीप्रमाणे थोडेसेच घेतात. बाबा भोला भंडारी आहे. फक्त बाबाला खुश करण्याची विधी आली पाहिजे. जे मुलं आधीपासून एकव्रता असतात तेच मुलं वरदात्याला अतिप्रिय आहेत. एकव्रता म्हणजे सर्व संबंधामध्ये एकव्रता. संकल्पातही वा स्वप्नातही दुसरे कोणी नाही. एकव्रता म्हणजे नेहमी वृत्तीमध्ये एक असला पाहिजे. हे व्रत पक्के पाहिजे. एक बाबा दुसरा नाही कोणी. वचन दिले आहे नेहमी सोबत राहू. सहा आठ घंटे नाही, नेहमी सोबत राहू, सोबत जाऊ. साकारमध्ये नेहमी सोबतच पार्ट करू. मग साकारमध्ये विशेष सोबती का पाहिजे? बाबांजवळ सगळ्यांची जन्मपत्री आहे. जे मुलं एकव्रता असतात त्यांची सर्व जबाबदारी बाबा घेतात. अशा वरदानी आत्मा प्रत्येक वेळी प्रत्येक परिस्थितीमध्ये वरदानांच्या प्राप्ती संपन्न स्थितीचा अनुभव करतात. एक बल, एक भरोसा, सोबतच एक मत, एक रस, एकता, एकांतप्रिय. बाबा इतका भोळा आहे की एकामध्येच खुश होऊन जातो. वरदात्याला खुश करणारे अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत दिनचर्येच्या प्रत्येक कर्ममध्ये वरदानांनीच पालना होते. वरदानामध्येच चालतात आणि वरदानांनीच उडतात.
अशा वरदानी आत्म्यांना कधीच संबंध संपर्कात कठीण वाटणार नाही. अशा वरदानी आत्म्यांना विशेष वरदान प्राप्त होते की ते निराकार आणि आकारला साकारसारखे अनुभव करतात. जितके सगळ्यांना प्रेम वाटतात तितके प्रेम वाढत जाते. एका पावलात प्रेम द्या आणि नेहमी नेहमी प्रेम घ्या. सगळ्यांना प्रेम पाहिजे. काहींना प्रेम पाहिजे असते तर काहींना शक्ती पाहिजे. द्वापरपासून पुरुषांनीच काही ना काही पदाची प्राप्ती केली आहे. स्त्रियांना काही करण्याचा अधिकारच नव्हता. जेव्हापासून बाबांनी मातांना पुढे केले तेव्हापासून धर्माच्या क्षेत्रातही स्त्रिया पुढे आल्या. पहिले पहिले गुरूंची पूजा केली, आता शक्तींची पूजा करतात, शक्तींचे जागरण करतात. आता पांडवही शांत झाले आणि माता निर्मोही झाल्या. लक्ष ठेवले की लक्षण तसेच बनतात. जशी स्मृती तशी स्थिती बनते. संतुष्ट राहणे आणि संतुष्ट करणे हे विशेष वरदान आहे. ब्राह्मण जीवनात शेवटचा जन्म असल्यामुळे शरीराने कितीही कमजोर असले, बिमार असले, चालूही शकत नसले तरी मनाने उडण्यासाठी बाबांनी पंख दिले आहेत. ओम शांती.